नमस्कार, तर आज आपण मटकी करणार आहोत. त्यासाठी मी मटकी ही भिजू घातली होती 5-6 तास. भिजू चांगली झाल्यावर मी तिला एका कपड्यामध्ये अशी बांधून ठेवली. तिला 6 ते 7 अशी बांधून ठेवल्यावर तिला इतकी छान अशी मोड आलेली आहे, बघू शकता. त्यानंतर तिला अशी काढून घेतली व्यवस्थित पातेल्यामध्ये. त्याच्यानंतर त्यात पाणी घातलं, धुवून घेतली तिला स्वच्छ. बघू शकता अशी छान मोड आलेली आहे, छान कोरडी आहे पूर्ण. थोडी तेल घेतलं कढईमध्ये, थोडं मोहरी जिरं टाकलं, त्यानंतर कांदा घातला, थोडं आलं लसणाची पेस्ट घातली, ती थोडी लालसर झाली की टमाटर घातलं, थोडी कढीपत्ता घातला, चवीनुसार लाल तिखट, हळद आणि धनेपूड, हे असं सगळं छान एकजीव करून घेतलं. त्यानंतर मी मटकी घातली, चवीनुसार मीठ घातलं, हे फिरवून घेतलं आणि कुकरला मी 3 शिट्ट्या येऊ दिल्यात. बघू शकता मटकी अशी छान मऊ आणि व्यवस्थित शिजलेली आहे. नक्की ट्राय करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.